तर बघा काय बातमी आहे. TET पार पडल्यानंतर या परीक्षा निकाल फेब्रुवारी अखेर अपेक्षित आहे. उत्तीर्ण झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्याचे पेपर बारकाईने तपासले जात आहे, त्यामुळे निकालास आणखी 1.5 ते 2 महिने लागू शकतात. त्यानंतर TETत उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे जून जुलैमध्ये टेट घेण्याचे नियोजन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने केले आहे. राज्यातील 24,783 शाळांमधील पटसंख्या 1 ते 20 पर्यंत असून त्यातील सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या 2766 पैकी जवळपास 150 शाळा आहेत. त्यात 53 शाळांचा पट 10पेक्षा कमी आहे. शाळावर कंत्राटी शिक्षक घेण्याचा निर्णय झाला होता, पण त्याची कारवाई थांबल्याने शासनाच्या धरसोड भूमिकेवर D.Ed B.Ed धारक तरुण तरुणी वैतागले आहेत. राज्यात 30 ते 32 हजार शिक्षकांची भरती केली जाईल असे ग्वाही तत्कालीन शिक्षण मंत्र्यांनी दिली होती. मात्र अजूनही जिल्हा परिषद शाळांमध्ये 7,000 शिक्षक कमीच आहेत. अजूनही समीकरणाअंतर्गत हजारो शाळांमध्ये पटसंख्या तुलनेत शिक्षक भरले नाहीत. आता पवित्र पोर्टलच्या माध्यमातून नवीन वर्षात शिक्षक भरती होणार असून जिल्हा परिषदेत शिक्षकांच्या रिक्त पदाचे रोस्टर बिंदुनामुळे अचूक आहे, कोणतीही हरकत नाही, तेथे 80% पदभरती होणार आहे. दुसरीकडे खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती देखील झालेली नाही. नवीन वर्षात शालेय शिक्षण विभागाकडून शिक्षक भरतीची खुशखबर येऊ शकते. जवळपास 10,000 शिक्षकांची भरती होऊ शकते असं शालेय शिक्षण विभागातील वरिष्ठ सूत्रांनी सांगितले. TET पार पडल्यानंतर या परीक्षा निकाल फेब्रुवारी अखेर अपेक्षित आहे. उत्तीर्ण झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्याचे पेपर बारकाईने तपासले जातात. प्रत्येक उत्तराला अचूक गुण दिल्याची खात्री अधिकाऱ्यांकडून केली जात आहे. त्यामुळे निकालास आणखी 1.5 ते 2 महिने लागू शकतात. त्यानंतर TETत उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे जून जुलैमध्ये टेट घेण्याचे नियोजन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने केले आहे. 10पेक्षा कमी पटसंख्या शाळांमधील कंत्राटी शिक्षक घेण्याचा निर्णय यापूर्वीच झाला आहे. त्या संदर्भातील मार्गदर्शक सूचना प्राप्त झाल्यानंतर त्यानुसार कारवाई केली जाईल असे शालेय शिक्षण विभागाकडून त्या मार्गदर्शक सूचनाची प्रतीक्षा आहे. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.